नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज आपण बनवणार आहोत सकाळचा नाश्ता. तर नाश्त्यामध्ये मी upama तयार करणार आहे. अगदी 10 मिनिटात हा upama तयार होतो. तर कसा तयार करायचा बघूयात. तर एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं होतं. त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि गाजरसुद्धा मी ह्यामध्ये घातलेला आहे. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आता मसाले घालून घेऊयात. तर त्या मसाल्यांमध्ये मी हळद घातली, धणे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चवीला थोडी साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे उपम्याची चव जी आहे ती खूप छान येते. तर सर्व मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी ह्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे. तर ह्या मसाल्यांमध्ये हा रवा जो आहे ना तो खूप छान परतून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनटं मंद आचेवर हा रवा परतायचा आहे. त्यामुळे upama जो आहे तो छान मोकळा होतो. तर एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी मस्तपैकी उकळल्यानंतर ह्या भाजलेल्या रव्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी उकळतच घातलं पाहिजे, त्यामुळे रवा एकदम लवकर फुलून येतो आणि upama जो आहे तो छान मोकळा असा तयार होतो. अगदी 10 मिनिटांमध्ये आणि सर्वांनाच आवडेल असा हा सकाळचा नाश्ता आहे. तर बघू शकता मस्त असा रवा फुलून आलेला आहे. अगदी झटपट आपला upama तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडा लिंबू पिळून घेत आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. तर असा झटपट आपला upama तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.